आमचं गण्या आहे मला लगीन न करण्याचा लय भारी फायदा आहे मी म्हटलं लगीन न करण्याचा फायदा मला म्हणत आहे लगीन न करण्याचा फायदा म्हणजे मला पलंगाच्या दोन्ही बाजूने खाली उतरता येते म्हणते शहा म्हटले ना का लोक म्हंटल संशय बघता निभार डॉग झालायस आपल्याला लगीन करायला पाहिजे आपल्याला ह्याला पोरगी बघायला घेऊन गेलो तो मला म्हणते आमच्या पाहुण्याची एक पोरगी आहे रे लई भारी आहे पोरगी लई भारी आहे म्हणून हिन तोंडाचा चंबू केला कि माझ्या तोंडाला पाणी सुटलं मला म्हणते पाहुण्याची एक पोरगी आहे कर कानानं जरा किवंडी आहे म्हणते मी म्हटले का तू दहावीन आपस निवार ढॉक तुला कोण हेमालनी लेगीन करणार आहे ह्याला पोरगी बघायला गेलो तो जाऊन बसलो दहा मिनटं असं बसलो होतो काय बोट वाटाघाटी नाही पोरीचा भाग गण्याला म्हणतंय पाहुण पोरगी बघणार का गण्या म्हटला मग काय झक मारायला आलोय आणा पोरगी पोरगी आली पोरगीचा पदर डोक्यावर नाही इथं पण पाहुणं म्हणते पोराणू पोरगी नीट बघून घ्या आता हिचा पदर असा असं वाकून झोपून बघितलं तरी हिचं तोंड दिसना आणि हे म्हणते नित्य बघून घ्या गण्या तर सपशेल झोपलं गण्या झोपलं रे ना आणि जरा झाक उठल आणि मला पोरगी लय भारी आहे र मी म्हटलं तुला कसं कळलं पाहुणा सांगताय नव शाणाच म्हंटल डॉक्टरनं पदर काढा म्हणून पोरगीनं असं पदर काढला आणि गण्याकडे बघत म्हंटली काय भाऊजी भाऊशी <laughs> आलं का म्हटलं ती माझ्याकडे बघाल्या डोळ्याने म्हटले मॉडेल नाही <laughs> मग म्हटलं हा प्रश्न विचारा म्हणताना ना सगळ्यात पुढं नाव हे होतं कानानं किवंड हे ना ऐकलं गाव तासगाव नाव तासगाव असतं व्हिर गाव हे ना ऐकलं नाव गंगूबाई मी म्हटलं गण्याला का मज्जा आहे बाबा तुझी गण्या मला म्हणते लका ते कानाने किवंडे दिसते तू जरा मोठ्याने विचार मी लगेच म्हंटल नाव माझा आवाज चढला चढला पोरगी लाट लाट घाबरायला लागली गंगूबाई बघ म्हंटल कसं सरळ आलं ते भाऊ म्हटल मला जोर आला बाप बाप म्हटल्या म्हटल्या पोरीचे पानं काढलं पायथ्यान मी जे बघितलं आवळ मागासून माझं पायथन घेऊन मी थाट कण्याला काही कळलं ना तिथेच बघत होता काडकन पायथ्यान बसलं पोरी पुढं खाड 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 चार आणली मी मिटवायला आलो म्हंटल चूक झाली पोरगीची आई मधी पडली म्हंटली जावायला मारायचं <laughs> नाही हे मॉडेल खपणा म्हंटली लई दिवसानं आलेस तर <laughs> पाहुण्या पुढं पोरीच्या बाच आणि पोरीच्या आईचं भांडण चालू झालं पोरगीचा बा म्हटला माझ तुझ्यावर प्रेम नाही मी घटस्फोटच घेतो पोरगी आई रडाली कन्याला म्हणत्या भाऊजी बघा की गण्या म्हणते भाऊजी बघा की म्हटली मुडजा बसीवला हे जा लगीन होऊन दहा पोरं झाली आणि आता म्हणतंय माझं तुझ्यावर प्रेम नाही गण्या म्हटला मावशी तुम्ही काय टेन्शन घेऊ नका प्रेम नाही म्हणतं तर दहा पोरं झाल्यात असतं तर तुमचं काय झालं असतं बघा त्या पोरीसंगच गण्याचं लगीन झालं